नमस्कार, मी रेखा लोले. मी हादग्याचा कार्यक्रम सादर करत आहे.
काय काय मागता?
काय रे बाळा मागतोस, तुला देते मी आणून.
काय रे मागतोस बाळा, तुला देते मी धरून. आई मला
चांद दे धरून.
आई मला चांद दे धरून.
त्याचा चेंडू दे करून.
त्याचा चेंडू दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं
मागणं तुझं जगाच्या वेगळं.
कृष्ण घालीतो लोळण, कृष्ण घालीतो लोळण. आली यशोदा धावून, आली यशोदा धावून.
काय रे बाळा मागतोस,
तुला देते मी आणून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून.
आई मला चांदण्या दे धरून.
आई मला चांदण्या दे धरून. त्याच्या लाया दे करून, त्याच्या लाया दे करून.
काय रे बाळा मागतोस,
असलं कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
कृष्ण घालीतो
लोळण, कृष्ण घालीतो लोळण.
आली
यशोदा धावून, आली यशोदा धावून.
काय रे बाळा मागतोस,
तुला देते मी धरून.
काय रे मागतोस बाळा, तुला देते मी धरून.
आई मला साप दे धरून.
आई मला साप दे धरून.
त्याचा चाबूक दे करून.
त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
कृष्ण घालीतो लोळण, कृष्ण घालीतो लोळण.
आली यशोदा धावून,
आली यशोदा धावून.
काय रे बाळा मागतोस, तुला देते मी आणून.
काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून.
आई मला ढग दे धरून.
आई मला ढग दे धरून.
त्याची गादी दे करून.
त्याची गादी दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
कृष्ण घालीतो लोळण.
कृष्ण घालीतो लोळण. अजून एक, चार झाली का?
नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.